टेस्ट कशी झाली भाजीची.
शेवभाजी एकदम झणझणीत आणि मस्त झालेली आहे, खरंच खूप सुंदर.
आज आपण पाहणार आहे मसाल्याची शेवभाजी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी सांगते तुम्हाला. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यानंतर मी तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ टाकणार आहे, डेली ब्लॉग आणि ड्रेसिंग स्किल सर्व तुम्हाला टाकणार आहे, तरी सबस्क्राईब करा. आता पाहणार आहोत आपण शेवभाजीसाठी लागणारे साहित्य. इथे शेव घेतलेली आहेत मी, टमाटर, कांदा आणि सांबार, खिसून खोबरं घेतलेलं आहे, काजू, बदाम, शेंगदाणे आणि हा मसाला मी घरी बनवलेला आहे. हा मसाला मी घरी बनवलेला आहे, तरी तुम्हाला याची कृती लागत असेल तर मी तुम्हाला ब्लॉग टाकेल, मला कमेंटमध्ये सांगाल तुम्ही. याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. नंतर थोडं गरम झाल्यावर कांदा टाकू. थोडासा कांदा परतून घेऊ. कांदा परतून घ्यायचा, त्यानंतर टमाटर आणि हे बाकीचे नंतर मसाले,
शेंगदाणे, काजू.
शेंगदाणे, काजू, खोबरं वगैरे सर्व मिक्स करून छान भाजून घ्यायचं. थोडा याला लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. हा मसाला जो आहे तो झालेला आहे छान. आता हा आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊ आणि त्याच्यात लसणाची पेस्ट टाकायची थोडी. आता हा मिक्सरच्या भांड्याला लावून घेऊ. थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरमधून काढून घेऊ. छान बारीक वाटून घ्यायचं. आता आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण पॅनमध्ये तेल टाकू फोडणीसाठी. तेल थोडं गरम झाल्यावर कढीपत्ता आणि मोहरी, थोडंसं हे आता थोडंसं जिरं टाकू आपण आणि लाल तिखट मी घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणाने टाकू शकता. आणि हळद छान असं परतून घ्यायचं तिखट आणि नंतर हा मसाला टाकायचा.
मसाला छान परतून घ्यायचा आणि मंद आचेवर छान चांगलं होऊ द्यायचा. आता आपला मसाला छान लालबुंद झालेला आहे आणि त्यांनी तेल सोडलेलं आहे. असा होईपर्यंत छान भाजून घ्यायचा. 10 ते 15 मिनटं आपण छान होऊ दिला मंद आचेवर. याच्यानंतर आपण बनवलेला मसाला घालू. नंतर एका पातेल्यात मी पाणी गरम केलेलं आहे भाजीत टाकण्यासाठी, ते सोडून देऊ. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आपण याच्यानंतर नवीन नवीन व्हिडिओ, मुलांसाठी टिफिन, नाश्त्याचे रेसिपी वगैरे सर्व टाकणार आहे, तरी तुम्ही सबस्क्राईब करा. तरी आपण सर्व शिवणकाम, लहान मुलींचे ड्रेस, ब्लाऊज तसे पण व्हिडिओ टाकणार आहे आणि बाकी रांगोळी, मेहंदी सर्व व्हिडिओ टाकणार आहे. आता तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे आणि याच्यात आता थोडंसं चवीपुरतं मीठ आणि वरून सांबार. छान एक उकळी होईपर्यंत भाजी होऊ द्यायची. माझ्या भाजीला आता उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू. ही शेवभाजी तयार आहे. आपण याच्यात आता थोडेसे शेव टाकून घेऊ आणि जेवणासाठी आपली भाजी तयार आहे. माझ्या भावाला शेवभाजी खूप आवडते, माझ्या हातची स्पेशल त्याच्यासाठी बनवली. आपण त्याचा फीडबॅक घेऊ. आता आपण पाहुण्यांसाठी ताट रेडी केलेलं आहे, पोळी, भाजी वगैरे सर्व. आता आपण त्या पाहुण्यांनाच विचारू की आपली भाजी कशी झाली, शेवभाजी. आता आपण शेवभाजी पाहुण्यांना वाढलेली आहे. आता पाहुणेच सांगतील आपल्याला टेस्ट कशी झाली भाजीची.
शेवभाजी एकदम झणझणीत आणि मस्त झालेली आहे, खरंच खूप सुंदर.
सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.